मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी ध्रुव राठीचा एक व्हिडिओ आलेला होता, तो म्हणजे मिशन स्वराज नावाचा. यामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलेला होता, जर शेतकऱ्यांचा खरा विकास करायचा असेल तर यासाठी कोणत्या योजना राबवायला पाहिजेत, प्रत्यक्षात शेतकरी कशा पद्धतीने समृद्ध होईल, त्यामध्ये माहिती देण्यात आली होती. त्याच पॉईंटला या ठिकाणी फॉलो करण्यात आलेला आहे आणि खरंच ही केंद्र सरकारची अतिशय महत्त्वपूर्ण योजना आहे. यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांचा नक्की विकास होणार आहे. नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, नैसर्गिक शेतीवरील राष्ट्रीय मिशनचा शुभारंभ 25 नोव्हेंबर 2024 पासून केंद्रीय मंत्रिमंडळाला मंजुरी देण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील केंद्रीय मंत्रिमंडळाने कृषी आणि कृषक कल्याण मंत्रालयाअंतर्गत केंद्र प्रायोजित स्वतंत्र योजना म्हणून नॅशनल मिशन ऑन नॅचरल फार्मिंग अर्थात नैसर्गिक शेतीवरील राष्ट्रीय मिशनचा शुभारंभ करायला मंजुरी दिली आहे. 15व्या वित्त आयोगापर्यंतचा 2025-26 या योजनेसाठी एकूण 2481 कोटी, भारत सरकारचा वाटा 1584 कोटी आणि राज्याचा वाटा 897 कोटी इतका खर्च नियोजित आहे. देशभरात नैसर्गिक शेतीला मिशन मोडमध्ये प्रोत्साहन देण्यासाठी भारत सरकारने कृषी आणि कृषक कल्याण मंत्रालयाअंतर्गत केंद्र प्रायोजित स्वतंत्र योजना म्हणून नॅशनल मिशन ऑन नॅचरल फार्मिंगचा सुरुवात केली आहे. सर्वांना सुरक्षित आणि पौष्टिक अन्न मिळावे यासाठी नैसर्गिक शेतीच्या पद्धतींना प्रोत्साहन देणे हे NMNFचे उद्दिष्ट आहे. मिशनची आणखी शेतकऱ्यांना लागवडीचा खर्च कमी करण्यासाठी आणि बाहेरून खरेदी केलेल्या साहित्यावरील अवलंबित कमी करण्यासाठी मदत होईल हे लक्षात घेऊन करण्यात आली आहे. नैसर्गिक शेतीमुळे मातीची निरोगी परिसंस्था तयार होईल, जैवविविधतेला चालना मिळेल आणि स्थानिक कृषीशास्त्राला अनुरूप लवचिकता वाढवण्यासाठी वैविध्यपूर्ण पीक पद्धतींना प्रोत्साहन मिळेल. नैसर्गिक शेतीचे हे फायदे आहेत. आता मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वपूर्ण जी माहिती आहे ही समजून घ्या. पुढील 2 वर्षात इच्छुक असलेल्या ग्रामपंचायतीमधील 15,000 क्लस्टरमध्ये NMNFची अंमलबजावणी केली जाईल आणि 1 कोटी शेतकऱ्यांना त्याचा लाभ देऊन 7.5 लाख हेक्टर क्षेत्रातील नैसर्गिक शेती NF सुरू केली जाईल. नैसर्गिक शेतीचा सराव करणारे शेतकरी SRLM, PACS, FPO इत्यादी क्षेत्रांना प्राधान्य दिले जाईल. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या वापरासाठी तयार नैसर्गिक शेती साधनाची सहज उपलब्धता प्रदान करण्यासाठी गरजेवर आधारित 10,000 जैव साधन सामुग्री केंद्र म्हणजेच BRCS स्थापन केले जाईल. आता बघा, या ठिकाणी सांगण्यात आलेली जी माहिती आहे, NMNF अंतर्गत कृषी विज्ञान केंद्रे म्हणजेच KVK, कृषी विद्यापीठे आणि शेतकऱ्यांच्या शेतात सुमारे 2000 नैसर्गिक शेती मॉडेल प्रात्यक्षिक फार्म स्थापन केले जातील आणि या ठिकाणी अनुभवी आणि प्रात्यक्षिक शेतकरी मास्टर ट्रेनर्स नियुक्त केले जाईल. इच्छुक शेतकऱ्यांना त्यांच्या गावाजवळील मॉडेल प्रात्यक्षिक फार्ममध्ये NF पद्धतींचे प्रशिक्षण दिले जाईल. 18.75 लाख प्रशिक्षित इच्छुक शेतकरी त्यांचे पशुधन वापरून किंवा BRC कडून खरेदी करून जीवनामृत, बीजामृत इत्यादी साहित्य तयार करतील आणि क्लस्टरमधील इच्छुक शेतकऱ्यांना एकत्र आणून त्यांच्यामध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि त्यांचा सहाय्य करण्यासाठी 30,000 कृषी सखी म्हणजे CRP तैनात केले जाईल. शेतकऱ्यांना त्यांच्या नैसर्गिक शेती उत्पादनांना बाजारपेठ मिळवून देण्यासाठी एक सोपी प्रमाणपत्र प्रणाली आणि समर्पित सामायिक ब्रँडिंग प्रदान केली जाईल. आता बघा, NMNF अंमलबजावणीचे ताजे जिओ टॅग आणि मार्केटिंग ऑनलाईन पोर्टलद्वारे केले जाईल. स्थानिक पशुधनाची संख्या वाढवणे, केंद्रीय पशुपालन फार्म प्रादेशिक चारा केंद्रावर NF model प्रात्यक्षिक फार्माचा विकास, स्थानिक शेतकऱ्यांचा बाजारपेठेशी जोडण्यासाठी जिल्हा, ब्लॉक, ग्रामपंचायत स्तरावर बाजार जोडणी प्रदान करणे यासारख्या योजनेद्वारे APMC म्हणजेच कृषी उत्पन्न बाजार समिती, मंडई, हॉट डेपो या ठिकाणी भारत सरकार, राज्य सरकारे, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय संस्थांच्या सध्या लागू असलेल्या योजना आणि प्रोत्साहन योजनेचा लाभ दिला जाईल. या व्यतिरिक्त विद्यार्थ्यांना RAWE कार्यक्रमाद्वारे आणि NFसाठी समर्पित पदवीपूर्व, पदव्युत्तर आणि पदविका अभ्यासक्रमाच्या माध्यमातून NMNFC जोडले जाईल, असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मित्रांनो, तुम्ही जर विधानसभा निवडणूक 2024च्या पूर्वी ध्रुव राठीचा एक व्हिडिओ पाहिला असेल, मिशन स्वराज महाराष्ट्रासाठी घेण्यात आलेला होता. जर शेतकऱ्यांचा खरा जर विकास करायचा असेल, शेतकऱ्यांना प्रशिक्षण देणे आणि प्रशिक्षणाच्या माध्यमातून त्यांच्या शेतीतून निघणारं उत्पन्न कशा पद्धतीने वाढ केला जाईल याबद्दलची माहिती त्या व्हिडिओमध्ये देण्यात आली होती. पूर्ण डिटेल्स यामध्ये सुद्धा त्याच पद्धतीने माहिती देण्यात आली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.